परंतु करोनाच्या नंतर आम्हाला असा अनुभव आला की ज्यांचे मुलं बाहेरच्या देशामध्ये आहेत आणि आई किंवा वडील एकटेच इथे राहत आहेत आणि ती ती सिक्युरिटी राहिलेली नाही, तर अशी मुलं स्वतः आम्हाला सांगतात की आमच्या आईला किंवा वडिलांसाठी एखादा पार्टनर शोधा, कारण त्यांचं पुढचं आयुष्य चांगलं जाईल. कुठेतरी बॅक ऑफ the mind त्यांना असं असतं की बाबा सेफ्टी पार्ट ऑफ व्ह्यू हे कसं काय करता येईल. कारण एक जनरल आपण जर आत्ता बघितलं की ॲव्हरेज बघितलं तर ॲव्हरेज मध्यमवर्गीयाचं आयुष्य हे 80 वर्षापर्यंत आहे. म्हणजे साधारण 60ला तो माणूस जर ज्येष्ठत्वाकडे आला, आम्ही तर 50च धरतो, तर साधारण 20 वर्ष एकटं राहणं हे अतिशय मुश्किल आहे.
म्हणजे आजच्या काळामध्ये, कारण पूर्वीच्या काळी आपण बघितलं की म्हणजे आपले आजी आजोबा वगैरे असतील तर ते एकटे जरी राहिले, म्हणजे एखादा पार्टनर गेला तर दुसरा माघारी जगायचा, एकटे आयुष्य काढायचं.
नाही, त्याचं कारण असं होतं, त्याचं कारण असं होतं की एकत्र फॅमिली ह्या पूर्वीच्या काळामध्ये होत्या की कोणतरी घरातला एकटा झालेला ज्येष्ठ सुद्धा ऍडजस्ट व्हायचा.
आता ते शक्य होत नाहीये का?
आत्ता जर तुम्ही पुणा मुंबई बघितलं आणि फ्लॅट सिस्टीममध्ये बघितलं तर एकटा ऍडजस्ट होणं अतिशय मुश्किल आहे.
हो, विभक्त.
त्यातल्या त्यात आम्ही जो स्टडी केला किंवा आम्ही जे 10 वर्षाचा अनुभव आहे त्याच्यातनं जर महिला जिवंत राहिली तर ती घरात ऍडजस्ट होते, घरात काहीतरी घरकाम करते वगैरे, पण पुरुष जर जिवंत राहिला त्याचा हाल कुत्रा खात नाही.